नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या वेदा क्रिएटिव्ह फॅशनमध्ये. तर बघा, आज आपण दोन महिन्याच्या बाळासाठी सशाचं जे टोपडं असतं ते शिवायला शिकणार आहोत. तर याच्यासाठी बघा मी हा कापड घेतलेला आहे. तर हा मी तुम्हाला उघडून दाखवते. तर हा रुंदीला आहे बघा दहा इंच, दहा इंच आहे आणि उंचीला आहे आठ इंच. तर याच पद्धतीने बघा मी अस्तरसुद्धा घेतलेला आहे. तर हे अस्तर मी वापरलेल्या गाऊनचं घेतलेलं आहे, कारण वापरलेला कपडा हा बाळासाठी रुतत नाही, त्याच्यासाठी मी हे अस्तर वापरलेलं आहे. तर याच मापाचं मी हे अस्तरसुद्धा घेतलेलं आहे. थोडं कमी जास्त झालं तरी आपण नंतर कट करू शकतो. तर आणि हा मी वेगळ्या कॉन्ट्रास्ट कलरचा मी हा एक चौकोन घेतलेला आहे. तर हा चार बाय चारचा आहे. तर हा एक मी घेतलेला आहे. तर आता आपण याची शिलाई बघणार आहोत. तर बघा इथं मी हे दोन बंद अगोदर तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे टोपडं शिवायला घेऊया. हा सुद्धा पार्ट आपण साईडला ठेवू तोपर्यंत. आणि आता बघा हे व्यवस्थित एकमेकांच्यावर अंथरून घ्यायचं आहे आणि जी सरळ बाजू आहे त्याच्यावर ही सरळ बाजू ठेवून घ्यायची आहे. आणि आता बघा या पद्धतीने हे मी ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो त्रिकोण आहे तो असा फोल्ड करायचा आहे आणि या बाजूला इथं ठेवून घ्यायचा आहे आणि याच्यावर हा कपडा सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि इथून सरळ आपल्याला खाली शिलाई मारायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे बघा इथं आपल्याला व्यवस्थित अशी ही शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथंपर्यंत आल्यावर आपल्याला थांबायचं आहे आणि हा जो बंध तयार केलेला आहे तो इथं आतमध्ये असा हा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली शिलाई जी आहे ती बाहेर कुठेच दिसणार नाही. तर या पद्धतीने बघा जरा वरच्या साईडला इथं हा डबल टिप डबल टिप देऊन हा आपल्याला इथं बंध शिवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही टोपी या पद्धतीने वळवायची आहे आणि बघा दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित अंथरून याला खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला सरळ टीप मारून पूर्ण या कोपऱ्यापर्यंत घ्यायची आहे. तर इथंपर्यंत ही शिलाई मारलेली आहे. आता दाब खाली, सुई खाली ठेवायची आहे, दाब उचलायचा आहे, परत ही टोपी आपल्याला फिरवून घ्यायची आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे बघा, या पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि हा जो दुसरा बंद आहे तो या कोपऱ्यावरती इथं आतमध्ये हा असा ठेवून घ्यायचा आहे. आणि याच्यावरून सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन ही अशी सरळ शिलाई मारत यायचं आहे. पण त्याच्या अगोदर बघा आपल्याला इथं काय करायचं आहे आता इथं समजून घेण्याची गरज आहे. तर बघा हा जो इकडचा पार्ट आहे ह्या बाजूचा, इथं आपण हा त्रिकोण जोडलेला होता. आता आपल्याला हाच त्रिकोण बघा, हा इथं आपण हा त्रिकोण जोडलेला आहे, हा त्रिकोण उचलायचा आहे आणि या पद्धतीने बघा इथं या कोपऱ्याला सुद्धा हा आपल्याला हा त्रिकोण ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने बघा. आणि याच्यावरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा इथं मी एकच शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला टोपीला काय करायचं आहे बघा, असं पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने ही आपण टोपी पलटी करून घेतलेली आहे. आपले बंध वगैरे सगळं बाहेर हे व्यवस्थित आलेलं आहे. तुम्ही याच्यावर आता दापटीप मारून घेऊ शकता. तर बघा इथून आपण दापटीप द्यायला सुरुवात करूया. या पद्धतीने बघा इथं मी या पूर्ण टोपीला अशी ही दापटीप मारून घेणार आहे. म्हणजे आपली टोपी ही मजबूत बनेल. जरा तुम्हाला दापटीप द्यायची नसेल तर तुम्ही दिली नाही तरी चालू शकतं, पण मी इथं दापटीप मारून घेतलेले आहे. तर बघा या पद्धतीने आपली ही टोपी तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो भाग आहे अस्तरचा तो आपण वरती असा काढून घेणार आहोत. हा आपण जुळवून घ्यायचा आहे आणि याचा मध्य काढायचा आहे. बघा इथं धरायची टोपी आणि याचा हा इथं मध्य काढून घ्यायचा आहे इथं. तर तुम्ही वाटलंच तर तुम्ही इथं खूनसुद्धा करून घेऊ शकता. पिलू खडू ग. तर इथं बघा मी ही खून करून घेत आहे. आता बघा या मध्यावरती आपल्याला हा मध्य इथं ठेवून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित असं चारही कापड म्हणजे या बाजूचे दोन मेन आणि या बाजूचे दोन अशी पूर्ण अशी ही टीप मारून घ्यायची आहे.
मम्मी, मी बाहेरच खेळते.
तर बघा याच्यावरून आपण अशी ही डबल टिप मारून घेतलेली आहे. आता खालच्या बाजूला बघा इथं आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि अशी ही दोन टक्स देऊन घ्यायचे आहेत. या पद्धतीने बघा इथं मी हे दोन असे तुम्हाला वाटतील त्या पद्धतीने तुम्ही तर हे बघा मी टक्स देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला तुम्हाला मी टोपीचा फायनल लुक दाखवते. तर बघा या पद्धतीने आपण टोपी ही सरळ करून घेणार आहोत. याचे टोकेसुद्धा बाहेर काढायचे आहेत वरच्या साईडचे बघा या पद्धतीने. आणि या पद्धतीने ही आपली टोपी तयार झालेली दिसते. आता तुम्हाला मी ही दोन महिन्याच्या ते तीन महिन्याच्या बाळाला ही सहज सहज जमेल अशा पद्धतीने ही सांगितलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही एकदा नक्की स्टिच करून बघा. तर तुम्ही बघू शकता आता हे बघा मी इथं तांब्याला घालून दाखवलेली आहे तुम्हाला ही टोपी कशा पद्धतीने दिसणार आहे. तर दोन महिन्याच्या बाळाचं तोंड हे एवढंच असतं. तर या पद्धतीने बघा तुम्ही ही टोपी घालू शकता. तर हे दोन सशाचे कान असे उभे राहिलेले आपल्याला दिसतील. आणि या पद्धतीने बघा ही टोपी इथं बांधली की पूर्ण ही टोपी अशी या पद्धतीने तयार होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. चला तर भेटूया पुन्हा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.